कधीही म्हणू नकोस की दिवस खराब चालले आहेत. जिद्दीने सांग स्वतःला की मी काट्याने वेढलेले सुंदर गुलाब आहे आणि ते सर्वांना सुगंधित करतो आहे. कर्मगतीचे चटके हे कमी बसावेत म्हणून सदैव सत्कर्म करीत स्वामी नामाचे स्मरण नेहमी करत राहावे. जाणीव जिवंत असली की वेदना या आपोआप कमी होतात. शेवटी स्वीकार हाच जीवनाचा पहिला मंत्र आहे. जेव्हा तू दुसऱ्यांचं नेहमी भले करतोस ना, तेव्हा तुझं भलं करण्याची जबाबदारी ही स्वामींची असते. तुझ्या सर्व चिंतेचा आज शेवट होईल. जिथे आपल्याला असे वाटते की आपण काहीच करू शकत नाही, तेव्हा मात्र स्वामींवर विश्वास ठेवून ते कार्य तुम्ही करायला सुरुवात करा. तेव्हा शंभर टक्के तुमचे कार्य हे यशस्वी होते. तुम्हाला मार्ग सुचतात. आता बरेच म्हणतात की स्वामी कसे बोलतात, म्हणजे काय करतात, तर ते कधी स्वप्नांच्या मार्फत किंवा एखाद्या व्यक्तीच्या मार्फत किंवा तुमच्या मनात विचारांच्या स्वरूपात तुम्हाला नेहमी हे गाईड करत असतात. तेव्हा तुमच्या मनाचे ऐका. नेहमी तुमच्या मनातली एक अंतरशक्ती तुमच्याशी बोलण्याचा नक्की प्रयत्न करत असते. तुम्हाला असे कर किंवा असे करू नको, हे केले तर फायदा होईल, ते केले तर नुकसान होईल, असे नेहमी तुम्हाला अडवत असते, बोलत असते, कधी कधी सुचवत असते. पण बऱ्याच वेळेला आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपले नुकसान हे होऊन बसते. या जगात जर कोणावर विश्वास ठेवायचा असेल ते म्हणजे आपले स्वामी माऊली आणि नंतर तुम्ही स्वतः आहात. तुम्हाला काही अडचणी येत असतील तर त्या तुम्ही स्वामींना सांगा. विश्वास ठेवा, शंभर टक्के स्वामी आपल्याला हे नेहमी गाईड करतात. मला बऱ्याच वेळेला हा अनुभव आला आहे. इवन मी तुम्हाला हे आज सांगत आहे, हे सर्वस्व स्वामींची इच्छा असते. या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि जर कोणी दुःखात असेल, जर त्याला त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यास थोडी मदत होईल, तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. कोणाला तरी नक्कीच जीवनाचे ध्येय पूर्ण होण्यासाठी नक्कीच मार्गदर्शन ठरेल.
रोज तुम्ही स्वामी समर्थ तारक मंत्राचे पठण करा. स्वामी समर्थांचा तारक मंत्र पूर्ण अर्थासहित आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की ऐका. स्वामी समर्थांची अनुभूती हे शब्दात सांगणे अशक्य आहे. त्यांची शक्ती प्रचंड आहे. आजचा हा व्हिडिओ मी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि सर्वांना शुभ गुरुवार. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.